शेतकरी मित्रांनो, मी ज्या विहिरीवर बसलेलो आहे त्या विहिरीचं एक वेगळी अशी माहिती त्यांनी मला दिली आणि त्याचा कशा प्रकारचे पाणी त्यांचं यामध्ये वाढलं आणि SRTचा त्यामध्ये काय रोल राहिला ते आपण त्यांना विचारू. आणि हे पूर्ण जे 14 एकर क्षेत्र आहे, 14 एकरला पूर्ण त्यांनी जसं पूर्ण बेड आहेत, बेड केलेले आहेत आणि त्या प्रत्येक बेडमध्ये कशा प्रकारचे पाणी जिरलं आणि कशा प्रकारे त्यांचा विहिरीला कसा फायदा मिळाला आणि त्याच्यामधून त्यांचं उत्पन्न कसं वाढलं ते आपण त्यांनाच विचारू. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय करून द्या.
राम राम. माझं नाव गोविंद बागाजी लाखे, राहणार बाजार वाहेगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर 8975863868 याप्रमाणे आहे. माझी जी विहीर आता ही
विहीर दाखवू आपण या. हां
ती विहीर 2010मध्ये मी खोदली.
बर,
2010पासून ते 2024पर्यंत माझं अर्धा एकर क्षेत्रसुद्धा त्याच्यावर भिजत नव्हतं.
हो
पण SRT क्षेत्राच्या बेडमुळं आता त्या त्या बंधारा जो आहे तो हा झाडं दिसते हे, त्या झाडापासून असे इकडं बेड मी असे काढीत आलो अशा अशा दिशेनं पूर्व पश्चिम, आणि पाणी येणार आहे उत्तर दक्षिण. तर याप्रमाणे त्या बेडमधून त्या दुसऱ्या बेडमध्ये, दुसऱ्यातून तिसऱ्या बेडमध्ये, तिसऱ्यातून चौथ्या बेडमध्ये, याप्रमाणे ते पाणी एकमेकामध्ये थांबल्यामुळं ते जेवढं पावसाचं जे पाणी होतं, 4 महिने जे पाणी जाम ते त्याच त्याच ठिकाणी ते मुरल्या गेलं हे बेडमुळं, आणि ते संपूर्ण पाणी माझ्या आज विहिरीला आलेले आहे. आता हे सगळं क्षेत्र मी 2-3 वेळा भिजून 24 तास मोटर चालून सकाळी माझ्याकडे सौरपंप आहे, हा HPचा 5 HPचा सौरपंप आहे, तो सकाळी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतच चालतो, तरी अर्धा फूटसुद्धा पाणी जमिनीचं विहिरीचं पाणी खाली गेलेलं नाही आजपर्यंत, आणि संपूर्ण क्षेत्र 2-3 वेळा भिजून झालेले आहे. तर हा चमत्कार हा बेडमुळं, हा SRT तंत्रज्ञानामुळं माझ्या विहिरीला झालेला आहे. आज भरपूर पाणी, आज मुबलक पाणी त्याच्यामध्ये आहे. आता ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये हा कापूस काढल्यानंतर सगळं संपूर्ण वेचणी झाल्यानंतर याच्यामध्ये संपूर्ण क्षेत्र माझं सिंचनाखाली येणार आहे. याच्यापूर्वी अर्धा एकर क्षेत्रसुद्धा मला कपाशीलासुद्धा एक पाटाभर रानाला देता येत नव्हतं, कारण विहिरीतच पाणी नव्हतं. एकदा उपसलं म्हणजे पुन्हा ते यायचंच नाही. आता आज असं झालेलं आहे, चमत्कारच झालेलं आहे, त्याला चमत्कारच म्हणावं लागेल.
बरोबर,
तर आज मी आता हे संपूर्ण काढून संपूर्ण क्षेत्रावर हरभरा, गहू, ज्वारी अशी पिकं मी याच्यावर पुन्हा आता घेणार आहे. परिणामी त्याच्यावर आता फेरपालटसुद्धा होणार आहे, पिकाची फेरपालट होणार आहे, उत्पन्नही वाढणार आहे.
पिकाची फेरफाट होईल आणि उत्पन्न वाढते.
ह्या गोष्टी आता ह्या SRT तंत्रज्ञान ह्या गोष्टी आपोआप व्हायला लागल्या, ह्या करावं नाही लागल्या.
बरोबर. त्याच्यामध्ये नाला बर्डिंग जे केल्या जाते किंवा बांधबंदिस्ती केल्या जाते, शासनाकडून स्कीम आहे, त्या स्कीममध्ये 5-5, 10-10 एकरचं आपले खुटाण आहे. आता हे जर म्हणलं तर जवळजवळ एक 7-8 एकरचं खुटाण असेल तर 7-8 एकरला एकच बांध आहे आणि त्या बांधामध्ये अडवल्यानंतर ते पाणी तिथं जिरतं.
एकच
पण आता यांनी काय केलंय तर प्रत्येक 4 फुटावरती आडवा जो बेड तयार केलेला आहे त्या बेडमध्ये पाणी प्रत्येक पाणी जिरलं गेलं, बंधाराच झाला आणि ते जिरल्यामुळं ते वळण टाकल्यामुळं ते पाणी प्रत्येक ठिकाणी त्यातून जिरलं.
बंधाराच झाला तो.
आणि तसं हे तुमच्या मला वाटतं यावर्षी पाणी पाऊस कमीच आहे तुमच्या भागात.
फार कमी. 2 दिवस आमच्या ह्या 4 महिन्यामध्ये 11, 12 आणि 13 जूनला पाणी आलं आम्हाला. त्याच्यामध्ये थोडं वाहवलं समजा, काहीतरी थोडं जास्त नाही, 1 फूट 2 फूट पाणी गेलं.
बर
पण त्याच्यानंतर 4 महिने आमच्याकडं आता ह्या ऑक्टोंबर ह्या महिन्यामध्ये फक्त 2 रात्री पाणी झाला, वाहवणी पाणी झाला.
बर,
त्यांनी इतकं पाणी झालं की ते आमचे पूर्ण आमचे बेड भरगच्च पोटभर भरले, राहिलेलं पाणी त्यांनी साठवून ठेवलं आणि तेच पाणी आम्हाला आता विहिरीला दिलं त्यांनी.
बरोबर. आणि असंही SRT मध्ये तुम्ही जे बेड केलेले आहेत, आज जवळजवळ 3 वर्ष झाली ती शेती याची करता येते, SRT पद्धतीने शेती करता येते.
हा,
जे मुळे आहेत ते मुळ्या सडतात, ह्या पिकाच्या मुळ्या कुजल्या किंवा मग त्या जीवाणूला खाद्य तयार झाल्या की पुढच्या पिकाच्या मुळ्या त्याच पद्धतीनं पुढे खोला खोद येतात. पण ते जे बेड आहे ते बेड सच्छिद्र होतं, बरोबर ना? त्याच्यामधूनही पाणीचं लवकर मुरतं आणि त्याच्यामध्ये त्यांचं सेंद्रिय कर्ब चांगल्यापैकी वाढलेलं आहे.
त्याच्यामधून पाणी मुरलं.
दुसरी गोष्ट, त्यांच्या जमिनीमध्ये सूक्ष्मजीवांची, गांडुळांची संख्या मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे. आणि पीक जर म्हणत असाल तर पिकाची जी अवस्था आहे ती पीकही अवस्था तुम्हाला पाहता येईल कशा प्रकारे त्यांचं आलेलं आहे. म्हणजे एकरी टोकन यंत्राच्या साहाय्याने त्यांनी अर्धी बॅग अगोदर आणि अर्धी बॅग नंतर अशी एकच बॅग त्यांनी टाकलेली आहे आणि त्या एक बॅगच्या माध्यमातून बहरलेला हा कापूस बघायला आम्ही आता या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांचा मोबाईल नंबर त्यांनी सांगितलेला आहे, जर तुम्हाला काही अडचण असेल तर त्यांना तुम्ही फोन करू शकता. कशा प्रकारे हे सगळं.
जर राज्यात आज ह्या वर्षी जो पाणी झालेला आहे तसं जर पाणी आमच्या जर समजा ह्या परिसरात जर असता तर माझ्या विहिरीतून पाणी वर वाहू लागलं असतं, विहिरीतून पाणी बाहेर गेलं असतं, आपोआप गेलं असतं.
हां, हो, बरोबर आहे, बरोबर. आणि तसंही पाहिलं तर त्यांच्या या ठिकाणी जवळजवळ एक 1.5 फुटाच्या दरम्यान मला वाटतं मुरुम असेल.
1.5-2 फुटाच्या खाली मुरुम आहे,
आणि ही जी जमीन आहे ही टेकाडावर जमीन आहे, तर या ठिकाणी पाणी राहिलंच नसतं, बरोबर ना?
राहिलंच नसतं.
तर त्यांच्या या त्यांनी केलेल्या युक्तीमुळं, कल्पना शक्तीमुळं ते पाणी त्या ठिकाणी जिरलं गेलं, आडवे चर असल्या कारणानं, आडवे बेड असले, बरोबर ना? आणि त्याच्यामध्ये जिरल्यानंतर ते जे पाणी आहे ते पाणी त्यांच्या विहिरीला आता पुढच्या पिकाला त्यांना सहकार्य ते करणार आहे.
बाकीचं जे आता आमच्या शेजारचे जे क्षेत्र आहे ते सपाट बिगर बेडचं आहे, बिगर SRTचं सपाट क्षेत्र आहे.
पाणीच थांबत नाही.
पाणीच थांबलं नाही, लगेच चाललं गेलं ते. ते कुठं गेलं ते त्यांना दिसलं नाही, कोणालाच दिसलं नाही ते.
बरोबर आहे, बरोबर.
आणि त्यांचा त्याला काही उपयोग झालेलाच नाही. त्याच्यासाठी हे लोकांनी, सगळ्या लोकांनी त्याच्यामध्ये याच्यात विचार करायचा, अभ्यास करायचा आणि सगळ्यांनी त्याच्यात नोंदवायचं. त्याचे फायदे नुकसान त्यांनी त्याच्यातच प्रयोग करायचा. घेऊन पहा, 1 एकर घेऊन पहा, 2 एकर करून पहा, सुरुवातीला थोडं थोडं करून पहा ना. केल्यानंतर मग तुम्हाला त्याच्यात तुम्हाला अनुभव येईल. शेतकरीचे आपण, कारण अनुभव यायला काय शेतकऱ्याला लवकर अनुभव येतो, त्यांना ते लवकर कळेल. फायदा तुम्हाला जर त्याच्यात दिसला तर तुम्ही आणखीन वाढवा त्याच्यामध्ये सगळ्याच्याच.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हो,
तर एकदा तुमचा मोबाईल नंबर नक्कीच सांगा.
माझा मोबाईल नंबर 897586 38 68 याप्रमाणे आहे. जर समजा कोणाला जर माहिती समजा हवी असेल किंवा आता आम्ही हा SRT धारक आहे, आम्ही SRT शेतकरी आहे. SRT शेतकरीमध्ये लाखो लोक आम्ही आज जोडलेले आहे. त्याच्यामध्ये कोणत्या मला जर फोन केला तर मी तर तात्काळ तुम्हाला ॲम्ब्युलन्स जशी तात्काळ अवेलेबल होती त्याप्रमाणे आम्ही ॲम्ब्युलन्सपेक्षाही अधिक फास्ट आमची सेवा तुमच्यापर्यंत जाईल. काहीही तुम्हाला त्याच्यावर काही तुम्हाला द्यावं लागणार नाही, काही तुम्हाला मोफत आम्हाला दादांकडून मोफत मिळालं. योगदान हा अद्भुत चमत्कार.
अद्वितीय चमत्कार आज दादांनी जो आम्हाला दिला, पण आम्ही दुर्भाग्य असा आहोत, फार उशिरा आम्हाला तो मिळाला. पण आता उशीर आता होऊ नये. आज माझं आज एक गुंठाने एक माझे आज एक चौरस जे फूट म्हणतो आपण, चौरस फूट जागासुद्धा मी बिगर SRTची ठेवलेली नाही. त्याच्याशिवाय पूर्ण पूर्ण माझं 17 एकर आहे, बाकीचं मी काही जनावरांसाठी ठेवलेलं आहे.
पूर्ण 14 एकर. बर.
माझं म्हणजे एक फुटाचं एक चौरस फुटाचं सुद्धा जागा मी बिगर SRTची माझी नाही आणि भविष्यात मी करू शकत नाही, कारण माझं जीवन मी त्याला समर्पित केलेलं आहे.
बरोबर.
आणि दादांनी जे आपल्याला हा जो फॉर्म्युला दिला अद्भुत चमत्काराचा, याच्यातून आपण उतराय व्हायचं. याच्या हा जो वृक्ष आहे वटवृक्ष मोठा, ह्या झाडाखाली आपण नुसतं बसायचं नाही, त्याला जतन करायचं ना आणि आणखी लोकांना ती सावली देण्याचा प्रयत्न करायचा, असा संदेश आहे.
नक्कीच नक्कीच
सगळ्या जगाच्या राष्ट्रासाठी हा फार योगदान आहे. विकसित राष्ट्र आपल्याला जर आज विकसित बलाढ्य राष्ट्राबरोबर जर जायचं, कृषीप्रधान देश आहे आपला, मग कृषी क्षेत्रामध्ये हा प्रयोग आपण फार उशिरा केला आणि मला तर एकदम 100% हा मी त्याच्यात सक्सेस झालो. मला त्याच्यामध्ये अधिकाधिक उत्पादन, माझी शेती बलवान झाली आणि पिकही बलवान, माझे पिकाचं वजन बलवान आणि मला वेळ जास्त मिळाला, श्रम पैसा बचत झाली माझी खूप त्याच्यामध्ये.
नक्कीच नक्कीच
सर्वांनी त्यात सहभाग घ्या, एकमेकाला सहकार्य करा, एकमेकाला समजून घ्या, प्रयोग करा आणि हे सगळं तुम्ही करू शकता.
नक्कीच. तर भाऊंनी आपल्याला फार चांगली माहिती दिली. त्यांचं हे निरीक्षण, त्यांचा हा केलेला प्रयोग त्यांच्यासाठी फार चांगला फायद्याचा राहिलेला आहे. तसा नक्कीच आपणही विचार करावा, त्यांना फोन करावा, त्यांना अधिक माहिती घ्यावी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम. हो राम.
राम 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 राम.